हिंगणगाव येथे दुचाकी अपघातात एका बालकाचा मृत्यू, तीन जण गंभीर जखमी. हिंगणगाव, तालुका हातकणंगले येथे दोन दुचाकींच्या भीषण अपघातात एका 13 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक फेब्रुवारी 23, 2025 रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास हिंगणगाव येथील डीपीजवळ हा अपघात घडला. फिर्यादी किशोर भीमराव डोने, वय 27, राहणार कुंभोज, तालुका हातकणंगले हे हिंगणगाव येथे जात असताना हा दुर्दैवी प्रकार घडला. कवठेसारहून कुंभोजच्या दिशेने MH 50 E 7313 या दुचाकीवरून फारुख अल्लाबक्ष मुल्ला हे त्यांच्या आई जाहिदा अल्लाबक्ष मुल्ला आणि मुलगी खतिजा फारुख मुल्ला, राहणार अब्दुललाट, तालुका शिरोळ यांच्यासह प्रवास करत असताना समोरून भरधाव आलेल्या MH 09 H 4091 या दुचाकीने जोरदार धडक दिली. ही दुचाकी अयान सलीम सौदागर, वय 13, राहणार हिंगणगाव या अल्पवयीन मुलाने अतिवेगात चालवत नियमांकडे दुर्लक्ष करून धडक दिली. या अपघातात फारुख मुल्ला, जाहिदा मुल्ला आणि खतिजा फारुख मुल्ला गंभीर जखमी झाले, तर संस्कार प्रकाश खरात, वय 13, राहणार हिंगणगाव या मुलाचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर फिर्यादीच्या तक्रारीवरून हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास हातकणंगले पोलीस करीत आहेत.